दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मनमाड शहरातील प्रभाग क्रमांक सात मधील नागरिकांनी सार्वजनिक शौचालयाच्या बांधकामासाठी आमरण उपोषण सुरू केले आहे. सिद्धांत केशव पाटील आणि इतर रहिवाशांनी सोमवारपासून मनमाड नगरपालिकेच्या प्रवेशद्वारासमोर उपोषणाला प्रारंभ केलाय. त्यांच्या मुख्य मागण्या म्हणजे सार्वजनिक शौचालयाचे बांधकाम तात्काळ सुरू करावे, जे जुने शौचालय पाडून उभारायचे होते, परंतु कामाला अजूनही सुरुवात झालेली नाही. उपोषणकर्त्यांचा आरोप आहे की मुख्याधिकारी तथा प्रशासक शेषराव चौधरी यांनी या शौचालयाच्या निधीचा अपव्यय केला आहे. ते रहिवाशांच्या समस्यांकडे दुर्लक्ष करीत असून महिलांना विशेषतः प्रचंड त्रास याचा सहन करावा लागतोय. वारंवार निवेदने देऊनही नगरपालिकेने याकडे दुर्लक्ष केले आहे. पालिकेला व्यापारी संकुल बांधायचे आहे का, असा संतप्त सवाल देखील उपोषणकर्त्यांनी उपस्थित केलाय. जुने शौचालय पाडून अर्धवट ठेवले गेले असून नवीन शौचालयाचे काम कधी सुरू होईल याबाबत काहीच आशा दिसत नाही. त्यामुळे जोपर्यंत काम सुरू होत नाही तोपर्यंत उपोषण सुरूच राहणार असल्याचा इशारा देण्यात आलाय. बहुजन समाज पार्टीचे तालुका अध्यक्ष प्रवीण पगारे यांनी देखील आरोप केलाय की शौचालयाच्या निधीचा अपव्यय झाला असून मुख्य अधिकाऱ्यांनी या संदर्भात खुलासा करावा अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली आहे. रुपाली केदारे, दक्ष न्यूज, मनमाड.